धन्यवाद मंडळी. ओके चला या सावकाश. मित्रांनो, प्रक्षाळे भाऊ हॉस्पिटलवरून बाहेर पडत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आज हॉस्पिटलला यायचा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या प्रक्षाळे भावांचा ऑपरेशन झालं हे मी तुम्हाला सांगितलं होतं, पण आता त्यांना डिस्चार्ज मिळणार आहे आणि डिस्चार्ज घेऊन आपण डायरेक्ट आश्रमला जाणार आहे. तर आश्रममधल्या आपल्या सदस्यांचं रिॲक्शन त्यांना बघून काय असेल, कारण 5-6 दिवस झाले ते इथं ॲडमिट आहे, त्यांचं ऑपरेशन प्रोसेस या सगळ्या गोष्टी झाल्या, पण त्यांची वाट आपल्या आश्रममधले सदस्य बघत आहेत. तर डिस्चार्ज आता आपण घेतोय आणि डायरेक्ट आश्रमला जातोय. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा, असंच व्हिडिओ बघा. आणि आश्रमला गेल्यानंतर जे आपल्या म्हणजे आपले जे हे आहेत सदस्य आश्रममधले, अनाथाश्रममधले, त्या सदस्यांचं रिॲक्शन ह्यांना बघितल्यावर काय असेल, कारण 5-6 दिवसातनं एक त्यांचा म्हणजे एक आमचं कुटुंबच आहे. अनाथ आश्रममधील प्रत्येक व्यक्ती आमचं कुटुंब आहे. कुटुंबातला एक व्यक्ती ॲडमिट होताना आता तो व्यक्ती पुन्हा आपल्या आश्रममध्ये येतोय, कुटुंबात येतोय, आपल्या परिवारात येतोय. तर आश्रममधील व्यक्तींचा नक्कीच रिॲक्शन मी तुम्हाला दाखवतो आणि डिस्चार्ज आपण घेतोय. तर चला काय प्रोसेस आहे, गणपतीरायांचं दर्शन घेतलं सर्वप्रथम आणि डायरेक्ट डिस्चार्ज घ्यायला आपण चाललोय. हॉस्पिटलमध्ये आपण आलोय आणि सरांचं सहकार्य भरपूर होतं. तर हॉस्पिटलचे जे आहेत सर्वे सर्वा डॉक्टर धीरज पाटील सर यांचं लाख मोलाचं पाठबळ आणि येथील स्टाफचंही लाख मोलाचं पाठबळ आणि माणुसकी जिवंत याचा पुरावा म्हणजे त्या बाबांच्या आसपासच्या परिसरात बेडवर बाकी जी पेशंट लोक होती त्यांनी सुद्धा मी जरा मला यायला उशीर झाला किंवा मागं पुढं झालं तर एकमेकाला सहकार्य करायचे, जेवण शेअर करायचे, चहा शेअर करायचे. तर माणुसकीचं उत्तम उदाहरण मला समर्थ Hospital पंढरपूर या ठिकाणी बघायला भेटलं. तर या हॉस्पिटलचे समर्थ Hospital आणि डॉक्टर पाटील सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांची डिस्चार्जची फाईल घेऊया आणि आपण त्यांना घेऊन आपल्या आश्रमला जाऊया. तर सर फाईल द्या आणि सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक आभार. असं सहकार्य सपोर्ट राहू द्या. तर मित्रांनो, फाईल आपल्याला भेटलेली आहे. फाईल घेऊन आता डायरेक्ट आपल्या भाऊकडे जाऊया, प्रक्षाळे भाऊकड, आणि त्यांचा डिस्चार्ज झालेला आहे, त्यांना घेऊन डायरेक्ट आश्रमला जाऊ आपण. तर भाऊ जाण्याच्या तयारीतच आहे. का हो, कुठं चाललाय तुम्ही? कुठं चाललाय? आश्रममध्ये. मग मी यायच्या अगोदर फाईल घ्यायच्या अगोदर तयार झाली काय? लय लवकर तयार झाले. मग कोणाची वाट बघताय? मग चला की मग घेऊ पिशवी. चला सावकाश चला. हो येऊ का आजी? धन्यवाद सहकार्य केल्याबद्दल बरं का. चला उचलणार की फोन करा, कार्ड दिलंय तुम्हाला. त्या पायावर लोड द्यायचा नाही बरं का, तिकडं आहे दरवाजा. ठीक आहे, त्या पायावर लोड देऊ नका.
भाऊंचा डिस्चार्ज झालाय. तर सर त्यांचे इंत्राक्यात काढत आहेत. डिस्चार्ज म्हणल्यावर प्रक्षाळे आनंदी आहेत, पण आनंदात एक न म्हणजे सुई काढायचं आता दुखणं आहे वेगळंच. काढली सुई,
गाडी मोठी आणली ना.
मोठीच गाडी आणली.
बरोबर, म्हणजे बसा येते नाही तर.
चला तर मित्रांनो, झाला डिस्चार्ज. लिफ्टमधनं आपल्याला नेत्यात. तर Hospital एकदम व्यवस्थित आहे बरं का, आणि इथलं स्टाफचं सहकार्य सुद्धा उल्लेखनीय आहे, कारण सहकार्याची भूमिका पेशंट म्हणून नाही तर नातेवाईक म्हणून केली जाते. त्याच गोष्टीसाठी अशा अनाथ बांधवांसाठी लाख मोलाचं वरदान ठरलेलं आहे आपलं समर्थ Hospital धीरज पाटील सरांचं. प्रक्षाळे भाऊ लिफ्टमध्ये आले ती, आता लिफ्ट खाली जाणार. अशी मस्तपैकी सुविधा बघा मित्रांनो इथं. चला आता आश्रमला जायचं म्हणल्यावर लय आनंद झाला हो.
हा हा हा
आज हरिपाठला आहे म्हणायचं, भजनाला बी आहे आज, खुर्चीवर बसूनच करायचं.
काय?
तर मित्रांनो चला व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आता हॉस्पिटलमधनं डायरेक्ट आपण जातोय आपल्या आश्रमला. तर बघू तिथला आपल्या मंडळी रिॲक्शन बघायचं आपल्याला.
हा.
तर ओके चला, आलोय खाली.
खाली आलोय.
मग आलोय खाली, किती वेळ लागते? चला मित्रांनो, प्रक्षाळे भाऊ हॉस्पिटलमधून बाहेर पडत आहेत. ऑपरेशन झालेलं आहे मस्त. हेच Hospital आहे समर्थ Hospital, डॉक्टर धीरज पाटील सरांचं Hospital आहे. सहकार्याची भूमिका म्हणजेच डॉक्टर धीरज पाटील सर लाख मोलाचं सहकार्य आपल्याला त्यांच्याकडनं झाले. येताना त्यांची गाठ घ्यायची होती, पण त्यांची ना आपली काही गाठ भेट झाली नाही. तर असू दे, चला असेल तसं असेल. सरांना नक्कीच परत येऊन मी भेटणार आहे, कारण त्यांना आभार व्यक्त करायचे आहेत त्यांचे. गाडी इकडं आणू का? तिकडं आहे गाडी, या थांबा इथं कडाला. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा आणि समर्थ Hospital एक अनोखंच नातं आहे मित्रांनो. तर सहकार्याची भूमिका तुम्हाला दाखवतोय. आजपर्यंत तुम्ही कुठंच असं बघितलं नसेल की पेशंटची गाडीतनं नेहेपर्यंत सोय आणि सुविधा इथं करून देतात. तर नक्कीच म्हणता येईल माणूस म्हणून एक हात मदतीचा आणि समर्थ Hospital एक अनोखंच नातं निर्माण झालेलं आहे.
तर प्रक्षाळे भाऊला आपण घेऊन जात आहोत. सरांना भेटत होतो पण सरांची काही भेट झाली नाही. होय सर नाही ते असू द्या, तर परत निवांत येऊन भेटतो सराला.
नाही बरोबर. 5 दिवसाला आहे.
हे पलीकडनं ठेवू का?
होय, चालते ठेवा.
हा नाही ठेवतो. तर चला मित्रांनो, आता आपण निघतोय. धन्यवाद भाऊ, असं सहकार द्या भाऊ.
हा हा, चला चला.
जायचं का आश्रमला? चला चला. तर मित्रांनो आश्रमला चाललोय. प्रक्षाळे भाऊ आहेत गाडीत आणि थेट आपल्या आश्रमचा रस्ता येऊ सातारा रोडला कुर्टीतनं गादेगाव रोडला जायचं आणि बरोबर गादेगावमध्ये प्रॉपर गावातच आपला आश्रम आहे, Anathashram आहे बीइंग ह्यूमन पंढरपूर या आपल्या सामाजिक संस्थेचं. तर चला आता बोलत बोलत प्रक्षाळे भाऊ संग चाललोय. रस्ता तर उरका लागलाय कारण प्रक्षाळे भाऊ खूप आनंदी आहे, त्यातच आपलाही आनंद आहे. आणि दुसरा महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आश्रममधल्या सदस्यांचा आनंद त्यांना बघितल्यानंतर खूप जबरदस्त असणार आहे. तर नक्की त्या सगळ्या आपल्या आश्रममधल्या व्यक्तींचं रिएक्शन मी तुम्हाला दाखवण्यासाठीच व्हिडिओ आजचा काढतोय. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काय चाललंय भाऊ?
काय निवांत बाळा,
जाताना टेन्शन मध्ये होता, आता कसं आहे?
आता निवांत आहे.
निवांत आहे ना?
हा
चेहऱ्यावर तर हसू सांगतोय तुमच्या.
हा हा,
झालं आमचं मग पांडुरंगाने इच्छा पूर्ण केली.
केली की.
पांडुरंगाचं अस्तित्व असतंय जाणवलं का नाही?
हाय जाणवलं.
अहो सगळ्यात अनाथांचा नाथ पांडुरंग आहे आपलं, जे गोरगरिबांचा देव म्हणून ओळखला जातो.
होय. आई. होय.
तर पांडुरंगाची लीला खूप मोठी आहे भाऊ.
आहे.
तुम्हाला मी पहिल्या दिवशी शब्द दिलता की तुम्ही काय काळजी करू नका, पांडुरंग सगळं नीट करेल आणि आपल्याला पांडुरंगाचा आशीर्वाद आहे आणि पाहिजे सुद्धा.
दिसतंय. हे करतो. करून पाहिजे. आहे. हा.
तर आता आश्रमला जाऊ, तुमचे मित्रमंडळ आश्रममधले तुमची वाट बघते ती, तर पुढं जाऊन बघू कसं काय विषय होतोय.
हा हा. बर.
मित्रांनो कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो गादेगावमध्ये येऊन पोहोचलोय आपण. आश्रम आपलं आलेला आहे, आपले मंडळी यांची वाट बघते ती. अशा प्रकारे आश्रमला आलोय.
हम्म.
तर प्रक्षाळे भाऊ खुश आहेत, आपले मित्रमंडळ सुद्धा आनंदी आहेत.
होय.
आता गाडी इकडं जात नाही, इकडं मालाची गाडी आली, तर बघू कसं काय होतंय.
हम्म.
आपल्याला आता चालतच जावं लागतं तिकडं.
चालू जावं लागतं.
ठीक आहे, इथं मालाची गाडी आली मित्रांनो, आम्हाला लावू इकडं.
इकडे लावा की. हम्म. बर.
तर मित्रांनो रेशनच्या मालाची गाडी आली,
बटन वर करू काय?
त्यामुळं काय आपल्याला गाडी तिथपर्यंत नेता आलं नाही.
जाय नाही हो,
तर चला इथनंच जाऊ.
जाय नाही वर.
एक मिनिट आलो मी. निघलं का?
हम्म.
या सावकाश, त्या पायावर अजिबात लोड देऊ नका बरं का. चला मित्रांनो, आश्रममध्ये चाललोय आपण. या सावकाश, एका कडेकडे या. तर मित्रांनो, हे आपलं आश्रम आणि प्रक्षाळे भाऊ 10च्या स्पीडने यायला लागले, दमादमाने या. या सावकाश. तर पुन्हा यांना आश्रममध्ये बघून खूप आनंद झालाय. मंडळींनी यांच्यासाठी खास अशी तयारी करून ठेवली. चला मला दाखवतो यांच्यासाठी काय तयारी आपल्या मंडळींनी केली. प्रक्षाळे भाऊंसाठीची तयारी बघा, त्यांच्यासाठी फुलांची उधळण आश्रममध्ये एंट्री मारताच मित्रांनो. तर अशा प्रकारे प्रक्षाळे भाऊंचं आगमन होत आहे. तर जरा प्रक्षाळे भाऊंचं आश्रममध्ये आगमन पाहू शकता तुम्ही. तर welcome आहे भाऊ, आश्रममध्ये welcome आहे तुमचं प्रक्षाळे भाऊ. तर हे प्रक्षाळे भाऊचं स्वागत असं आश्रममध्ये सुरू आहे मित्रांनो. तेव्हा या द्या, या द्या, सावकाश या. प्रक्षाळे भाऊ ऑपरेशन करून आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत करताना आपल्या आश्रममधील सर्व सदस्य. सावकाश या, सावकाश ला स्वागत आहे आश्रममध्ये मित्रांनो. ओके मध्ये आल्या आल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं तुम्ही. ओके, धन्यवाद मंडळी. ओके, चला या सावकाश बसा. त्यांना इथं बसू द्या, पाणी द्या त्यांना, बसा तिथं मग पाणी द्या त्यांना. मित्रांनो, दिलेला शब्द पूर्ण केला आणि प्रक्षाळे भावांचं ऑपरेशन झालं, त्यांना आपल्या आश्रमला पुन्हा घेऊन आलो आणि पाणी पित आहे सध्या. तर त्यांना सेपरेट एक ठिकाणी करायचं आहे. तर आश्रममधनं आलो, हॉस्पिटलमधनं आलो, थोडी चर्चा त्यांच्याशी नक्कीच करूया आपण. तर मित्रांनो, दिलेल्या शब्दाप्रमाणे प्रक्षाळे भाऊ तुमचा पाय ऑपरेशन झाले, गोळ्या वगैरे दिल्या डॉक्टरांनी आणि 5 दिवसानंतर ड्रेसिंगला बोलवले. तर भाऊ, ज्यावेळेस तुम्ही मला स्टेशन परिसरात बेवारस अवस्थेत सापडला त्यावेळेस मी तुम्हाला एक शब्द दिला होता.
दिला होता.
काय शब्द होता तो?
ऑपरेशन करतो, किती बी खर्च येऊ द्या.
तर पांडुरंगाच्या सहकार्यानं, मदतीने किंवा काही देव माणसाच्या मदतीनं तुमचं ऑपरेशन सक्सेसफुल झाले.
होय. झाले.
तुम्ही आज पुन्हा आश्रमला आलाय आणि आता तुम्हाला काय वाटतंय नेमकं की तुम्ही ज्यावेळेस आपल्याला सापडला त्यावेळेसची परिस्थिती आणि आश्रममध्ये आल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला भयानक असा त्रास झाला, त्यानंतर हॉस्पिटलला गेलो, 5-6 दिवस हॉस्पिटलमध्ये गेलं आणि आज तुमचं जे समाधानाचा श्वास आहे, सुटकेचा श्वास आहे, तो कसा वाटतंय तुमच्या आमच्या आपल्या समाजकार्याबद्दल आणि आपल्या आश्रमाबद्दल तुम्हाला काय म्हणायचं ते मला सांगा.
आला. हां. होय. हां. निवांत. आपला आश्रम सारखा आश्रम नाही कुठं.
बर,
हा, एकदम व्यवस्थित आहे इथं, सोय सगळी आहे.
सोय सगळं.
हां.
तर आता तुम्ही तुमची काळजी घ्या. तर तुम्ही बरेच दिवसांना आलाय म्हणून आपले सगळे सहकारी तुम्हाला एक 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 करून भेटायला येतील.
होय. होय. होय.
तर मित्रांनो, समाजकार्य कसं वाटलं नक्की सांगा. तर सर्वप्रथम सगळे सदस्य त्यांना भेटायला येतात, तर सगळ्यांची भेट आणि त्यांचं कसं आहे काय विचारतील.
चांगली झाली.
दोन पट्टे एक आहे, दोन आहे.
हां, दोन. हां.
या पुढं पुढे येऊन भेटून जाऊ.
निवांत झालं, चांगलं झालं आता, चांगलं केलं ऑपरेशन आता.
तर असंच असंच सगळेजण एका कुटुंबासारखं मिळून मिसळून राहावा बरं का. किसन मामा आज आमचा दोस्त आलंय.
चांगलं झालं की मामा ऑपरेशन.
सगळेजण असंच एक परिवार एक कुटुंब असं मिळून मिसळून राहावा एवढीच प्रार्थना तुम्हाला सगळ्यांना. तर तुमचं वाकरचं जोडीदार आलं,
हां, या बसा.
कसे आहेत जोड, नादच करा ना जोडचं.
हाँ, अच्छा अच्छा हो गया भैया ना, अच्छा कर दिया.
हाँ, तो ऐसे चुनने ना, तो चुनने का पलस्तर भी बराबर मार लिया एकदम मस्त.
हाँ, बहुत अच्छा किया.
हाँ, ठीक है. उसका स्टील का तो नहीं डाले ना उधर चांदी.
प्लेटला काय प्लेट
पुन्हा जायला लागतंय.
Plate plate.
5 दिवसांनी. तर मित्रांनो, एकमेकांच्या भेटी अशा घडत राहणार. आता गप्पा रंगतेल्या, कारण बऱ्याच दिवसानं ते आलेले आहेत. आणि आपलं समाजकार्य कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आपलं बीइंग ह्यूमन पंढरपूर अनाथ आश्रमला एकदा येऊन नक्कीच भेट द्या. जय हिंद, जय Maharashtra.